अहो, आमचं घर फुटलं म्हणजे आमचं गाभडू बाराबोड्याचं निघालं ना, त्याच्यामुळं आमचं घर फुटलं. तुमची काय चूक आहे याच्यात? तुम्ही तुमचं काम केलं, भलं कपटाना करा तुम्ही, पण आमचं गाभडू बाराबोड्याचं निघाल्यामुळं आमचं घर फुटलं. आणि राहुल नार्वेकर सारखे तुम्ही पाळलेले साप आहेत जे फक्त तुमच्याच इशाऱ्यावरती एका डोलतात. पण एक ध्यानात घ्यावा का हा महाराष्ट्र आहे आणि हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रात कितीही नाग वर आले ना, पण त्यांना बिळात घालण्याची ताकद, त्यांचा फणा ठेचण्याची ताकद या महाराष्ट्रातल्या जनतेत आहे, शिवसैनिकामध्ये आहे. आणि एक ना एक दिवस शिवसैनिक हे काम करणार म्हणजे करणार. तुमचा राजकीय फणा ठेचल्याशिवाय कोणताच शिवसैनिक शांत बसणार नाही. आणि तुम्हाला एक सांगतो अजून, शिवसेनेशी बंडखोरी करणाऱ्यांचा कंड शमवायला प्रत्येक कट्टर शिवसैनिक दंड थोपटून तयार आहे. जय महाराष्ट्र शिवसैनिक भावांनो बहिणींनो. आणि आपला हा व्हिडिओ जे भुरटे पाहू राहिले का, म्हणजे ज्यांना अन्याय करायची सवय आहे का, त्यांना सुद्धा कचकून जय महाराष्ट्र. तर बऱ्याच जणांचा असा गैरसमज होतोय का मी शिवसैनिक आहे. मी शिवसैनिक नाही आहे. मी छत्रपती शिवरायांना मानणारा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा एक सामान्य असा शेतकरी आहे. त्याच्यामुळं माझ्याबद्दल तुमच्या मनात तुम्हाला काय गैरसमज करायचे ते करून घ्या. मी शिवशाहू फुले आंबेडकर या विचारधारेचा माणूस, पण थोडा भडक डोक्याचा आहे, एवढं ध्यानात राहून द्या. तर काल परवा उद्धव साहेब ठाकरे यांनी महान्यायालय घेतलं होतं आणि त्या न्यायालयात त्यांनी जे जे पुरावे लबाडाला पाहिजे होते, सॉरी लवादाला पाहिजे होते, असं उद्धव साहेब म्हणले होते बरं का. लबाडाला जे जे पुरावे पाहिजे होते ते ते सगळे पुरावे त्यांनी त्या महान्यायालयामध्ये देऊन टाकले. त्याच्यात त्यांनी स्वतःची एकदम असे म्हणजे पत्रकार परिषद पण घेतली, त्याच्यात त्यांनी विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर पण दिलं. मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की उद्धव साहेब ठाकरे यांनी आता आता मौन सोडायचं थोडं कमी केलं आणि जी ठाकरी बाण आहे तो त्यांनी आता थोडा थोडा चालू केलेला आहे आणि मला ह्या गोष्टीचा आनंद आहे. <clears throat> कारण सांगतो तुम्हाला मी, <clears throat> आमचं लहानपण, आता मी त्रेचाळीस वर्षाचा आहे, बेचाळीस त्रेचाळीस मला रनिंग आहे. आमचं लहानपण हे बाळासाहेबांचे भाषण ऐकण्यात गेलं. मी स्वतः शिवसैनिक नसताना समोर बसून बाळासाहेबांच्या दोन सभा ऐकल्या होत्या. एक नगरला झाली होती, वाडिया पार्कला, त्यावेळेस मी बारावीला होतो, ध्यानात घ्या, म्हणजे नव्याण्णवच्या आसपासची ती सभा असन. आणि दुसरी सभा ही कोपरगावला झाली होती, नगर जिल्ह्यातल्याच कोपरगावला झाली होती. आमचे स्थानिक आमदार होते भानुदास मुरकुटे, हे शिवसेनेकडून उभं राहिले होते त्यावेळेस. तर आम्ही हिंदुत्ववादीच असल्यामुळं आम्ही बाळासाहेबांच्या दोन्ही सभेला हजेरी लावली होती.
त्याच्यामुळं बाळासाहेब आमच्या रक्तात आहेत, ध्यानात राहून द्या. तर उद्धव साहेबांनी एक पत्रकार परिषद घेतली, महापत्रकार परिषद म्हणा तुम्ही त्याला, महान्यायालय म्हणा. तर त्याच्यात त्यांनी का मला त्याच्यात सगळ्यात जादा मुद्दे आवडले कोणाचे माहिती आहे का? आसिम सरोदे साहेबांचे, वकील, ॲडव्होकेट, एकदम पॉईंटमध्ये. आणि त्यांनी स्पष्ट शब्दात असं सांगितलं का जर जर दोन हजार तेराला आणि दोन हजार अठराला घटनाच नाही, बरोबर आहे की नाही? त्याचं दुसरं उदाहरण त्यांनी असं सांगितलं का समजा समजा एखादा माणूस मेला आणि त्याच्या घरचे नातेवाईक त्याचं मृत्यूचं सर्टिफिकेट आणायला त्या ठिकाणी गेले. मुद्दा ध्यानात घ्या, मृत्यूचं सर्टिफिकेट आणायला गेल्यानंतर जर तिथलचा माणूस म्हणला का याचा जन्माचा दाखला द्या, कारण याचा जन्मच झालेला नाही, मग माझ्या भाषेत त्याला असं म्हणायचंय मला का तू येड्या भोकाचा आहे का? जर माणूस जन्मालाच नाही तर मग मेला कस काय? तसंच जर उद्धव साहेब पक्षप्रमुख म्हणून नियुक्तीच झाली नाही त्यांची, बाळासाहेबांचे सगळे अधिकार उद्धव साहेबांना दिलेच नाही, तर मग फडणवीसनी, अमित शहानी पाठिंबा मागण्यासाठी मातोश्रीच्या चकरा का मारल्या? आणि एकनाथ शिंदे साहेबांची जी निवड झाली, नियुक्ती झाली, ती कोणी केली? उद्धव साहेब ठाकरेंनी. मुद्दे पहा तुम्ही आता. आता मी थोडा वेगळ्या भाषेत बोलतो. समजा एखाद्यानी पोरग जन्माला घातलं, म्हणजे तो त्याचा बाप आहे, त्या बापानी ते पोरग जन्माला घातलेलं आहे आणि ते पोरगच पुढं जर बापाला उलटायला लागलं तर त्या पोराचं चपलाना थोबड का फोडू नये? मुद्दा आहे की नाही? का फोडू नये मला सांगा तुम्ही. अरे तुला जन्माला घातले बाबा आम्ही आणि तू आमच्यावर उलटतो, पॉइंट आहे का नाही? तसंच काही काही जणांचा राजकीय जन्मच शिवसेनेतून झाला आणि तेच लोक शिवसेनेवर वर टंगड्या करायला लागले. पण एक ध्यानात घ्या, आपल्या राज्यात, आपल्या देशात संस्कृती अजून जिवंत आहे. हाला हा खऱ्याचं खरं कधीतरी होतच. आता पहा तुम्ही, म्हणजे ज्या कुटुंबाना, ज्या पक्षांना शिवसेना फोडली आता त्यांची चूक नाही त्याच्यात, त्यांनी फोडली म्हणजे आपलं गाभडू बारा बोड्याचं निघालं. तुमच्या ध्यानात येतं ना, आपलं गाभडू बारा बोड्याचं निघालं म्हणून मग आपलं घर फुटलं ना. लोकाला बोटं घालायला जागाच लागती, त्यांची काय चूक आहे? आपलं गाभडू ध्यानात घ्या तुम्ही. समजा त्या पक्षाने एक पक्ष फोडला, मग त्यांचे जे आमदार निवडून आलेले आहे त्याच्यातले ओरिजिनल तुमच्या पक्षाचे किती कार्यकर्ते तुम्ही निवडून आणले? तुमच्याकडे निवडून आलेले सगळेच कार्यकर्ते, सगळेच आमदार हे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचेच आहेत. किती उदाहरणं घ्या तुम्ही, आमच्या नगर जिल्ह्यातले उदाहरणं घ्या, किती घ्या, ते काय तुमच्या संस्कृतीशी आहे का? तुमची जे पक्षाची संस्कृती आहे त्याच्यात ताळमेळ आहे का त्यांचा काही? नाही. उलट ते काय म्हणते माहिती आहे का आता, का आम्ही त्या पक्षातून ह्या पक्षात आल्यामुळं ईडीचं भेव नाही राहिलं, अजिबात नाही, ईडी नको, सीबीआय नको, काही नको, रात्री मस्त शांत झोप येते. असं कोण म्हणलं? हेच म्हणले. अहो आम्हाला विशेष कधी वाटलं माहिती आहे का, ज्यावेळेस आधी दोन दिवस तुम्ही एका मंत्र्यावर, एका आमदारावर, मंत्री तर नव्हतेच तेव्हा ते, एका आमदारावर सत्तर हजार कोटीचा घोटाळ्याचा आरोप करता आणि दुसऱ्याच दिवशी तिसऱ्याच दिवशी तुम्ही वॉशिंग मशीनमध्ये निरमा पावडर टाकून एकदम स्वच्छ करून तुमच्या पक्षाशी युती करून घेता. आईला तुम्ही मला एक कळत नाही, मग तुम्ही जनतेला चुत्या समजिता का? तुम्ही नेमकं समजता काय? बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? तुम्ही जनतेला समजता काय? हं? बर, तुमचं एक पक्ष फोडून तुमचं पोट भरलं नाही, तुम्ही दुसरा पक्ष फोडला. आता तुम्ही असं सांगता की पंधरा दिवसात काँग्रेस पण फुटी फुटणार आहे, काँग्रेसमधले पण आमदार खासदार आमच्याकडे येणार आहे. आईला म्हणजे मला काही कळत नाही धोरण का तुम्हाला फक्त प्रादेशिक पक्ष फोडून टाकायचे आहे का? प्रादेशिक राजकारण पक्षांचं हे बंद करायचं आहे का? तुमच्या नेमकं डोक्यात काय सिस्टीम चालू आहे? विचार करण्यासारख्या काही काही गोष्टी आहेत. पण एवढं मात्र नक्की, तुम्ही जनतेला चुतिया समजिता फिक्स.
तुम्हाला असं वाटतं की तुमच्याच हातात सत्ता आहे, मग तुम्ही काही करू शकता असं तुम्हाला वाटतं. आता तसं तुम्ही काही करू शकता, कारण ज्याच्या हाती ससा तोच पारधी. आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी काय करायचं आहे आणि आमसारखा सर्वसामान्य शेतकरी काय करू शकतो तुमच्यासारख्या विरच्या विरोधात? तुम्ही शेतकऱ्याची एकही मागणी कधी मान्य करीत नाही, तरीही शेतकऱ्याचं मतदान तुम्हाला करतो. आता करतो न करतो तेच कळत नाही. अख्खे सर्वे तुमच्या विरोधात येतात, तरीही तुम्हीच निवडून येता. म्हणजे आमचं डोकं झालेलं आहे जाम, आम्हाला नाही राहिली अक्कल आता. बरोबर आहे का नाही? तेव्हा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आहे का, जेव्हा सगळा शेतकरी ज्याच्या ज्याच्यावर अन्याय झालेला आहे तो शेतकरी जेव्हा एकत्र येईल ना, तेव्हा तुमचा काटा फिक्स होणार, तुमचा टांगा पलटी घोडं फेर फरारच होणार फिक्स. बरोबर आहे की नाही? तुम्ही दुसऱ्याचे घरं किती दिवस फोडणार आहे? हं? हा माझा प्रश्न भाजपवाल्यांसाठी आहे की तुम्ही दुसऱ्याचे घरं फोडून स्वतःचे घरं किती दिवस भरणार आहे? आणि तुम्ही दुसऱ्याचे घरं फोडता, आता त्या तुमची चूक नाही याच्यात. तुम्ही अहो आमचं घर फुटलं म्हणजे आमचं गाभडू बारा बोड्याचं निघालं ना, त्याच्यामुळं आमचं घर फुटलं. तुमची काय चूक आहे याच्यात? तुम्ही तुमचं काम केलं, भलं कपटाना करा तुम्ही, पण आमचं गाभडू बारा बोड्याचं निघाल्यामुळं आमचं घर फुटलं. आणि राहुल नार्वेकर सारखे तुम्ही पाळलेले साप आहेत, जे फक्त तुमच्याच इशाऱ्यावरती एका डोलतात. पण एक ध्यानात घ्यावा का हा महाराष्ट्र आहे आणि हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रात कितीही नाग वर आले ना, पण त्यांना बिळात घालण्याची ताकद, त्यांचा फणा ठेचण्याची ताकद या महाराष्ट्रातल्या जनतेत आहे, शिवसैनिकामध्ये आहे. आणि एक ना एक दिवस शिवसैनिक हे काम करणार म्हणजे करणार. तुमचा राजकीय फणा ठेचल्याशिवाय कोणताच शिवसैनिक शांत बसणार नाही. आणि तुम्हाला एक सांगतो अजून, शिवसेनेशी बंडखोरी करणाऱ्यांचा कंड शामवायला प्रत्येक कट्टर शिवसैनिक दंड थोपटून तयार आहे. माइंड it, ध्यानात ठेवा. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? किती येऊन द्या हो, तुम्ही किती बी करा हल्ला, लय मजबूत आहे शिवसेनेचा किल्ला.
मला एकच कळत नाही, कधी पण आहे का माणसाने स्वतःच्या बापाला बाप म्हणावा. माणूस हे कधी माता माऊली जर रस्त्यानं चालली ना तर माणूस तिला आई म्हणतं. आई असं करा, आई तसं करा, आई सावलीत बसा, आई भाकर खायची का, आई कालवण आणू का, असं आपण म्हणू शकतो. आई ध्यानात घ्या, आई आपण कोणाला करतो, पण बाप बाप आपला एकच राहतो. हे ध्यानात ठेवा तुम्ही. किती जरी असलं ना, आता काही जण असे आहेत राजकारणातले म्हणा, मला चीड येते शेतकऱ्याच्या विरोधात वागणाऱ्या लोकांची, त्याच्यातले व्यापारी, हे राजकारणी, बरेच लोक आहेत, हे सरकारी नोकरीवाले, हे सगळे लोक आहे का हे एका बापाचे नाहीत, हे बारा बापाचे लोक आहेत. हे शेतकऱ्याच्या भावनेशी खेळतात. आणि मी तुम्हाला सांगितलं ना, मी माझा आणि शिवसेनेचा काही संबंध नाही, तरी मी शिवसेनेबद्दल व्हिडिओ का बनवतो, तर मला असं जाणवतं कुठंतरी का काहीतरी अन्याय झालेला आहे, उद्धव साहेबांवरती अन्याय झालेला आहे. ज्या माणसानी कोरोनाच्या काळात अख्खं महाराष्ट्र सांभाळला, माझं कुटुंब माझी जबाबदारी म्हणून सांभाळला, त्या माणसावरती अन्याय झालेला आहे. आता ते काय, आता त्याच्यातले एक मुद्दा मला सांगायचाच राहिला का, ते काय म्हणले का उद्धव साहेबांनी जर राजीनामा दिला नसता ना तर उद्धव साहेब परत सत्तेत बसले असते. अरे सत्तेला चिटकणारे मुंगळे हे तुमच्याकडे आलेत, तुमच्या पदराखाली आहेत आता झाकलेले. ते ठाकरे घराण्याकडे नाही आहे सत्ता, आणि ते कोणत्या परिस्थितीत तिथं बसले हे ध्यानात घ्या तुम्ही. त्यावेळेस शरद उद्धव साहेबांनी लय वेळेस याचं उदाहरण दिलेलं आहे का, त्यावेळेस शरद पवार साहेबाला काय म्हणले का अजितदादा पवार आणि हे थोरात, आमच्या नगर जिल्ह्याचे बाळासाहेब थोरात आणि शिवसेनेकडून एकनाथ शिंदे साहेबांचंच नाव होतं मुख्यमंत्री पदासाठी, पण एकनाथ शिंदे हे अजितदादापेक्षा खालच्या राजकारणात खालच्या फळीतले येतात, मग त्यांचं मोठं पदावर कसं काय त्यांना बसवायचं, म्हणून एकनाथ शिंदेला विचारलं पण होतं का तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचंय का, ते नाही म्हणले. आणि तेच माणसं परत उलटले का उद्धव साहेबांनी आम्हाला न विचारताच युती केली ना अमकं केली. अरे तुम्हाला न विचारता जर युती केली तर अडीच वर्ष तुम्ही ते सत्तेत बसले कस काय? तुमच्याकडे नगर विकास मंत्री होतं, ते पद तुम्हाला चाललं कस काय? अडीच वर्षानंतरच तुम्हाला कशी जाग आली?
आणि आपले फडणवीस साहेब स्वतः त्यांच्या तोंडाने सांगत होते, एकनाथ शिंदे साहेब सांगत होते का आम्ही एकमेकाला रात्री भेटायचो, वेषांतर करून भेटायचो. म्हणजे ही सुरुवात कुठून झालेली आहे, किती दिवसापासून चालू होती, ध्यानात येतं ना तुमच्या? तुम्ही कसं वागावं, पण एक गोष्ट ध्यानात घ्या, वरती जाऊन प्रत्येकाला हिशोब द्यायचा आहे. मला द्यायचा आहे, तुम्हाला द्यायचा आहे, सगळ्यांना द्यायचा आहे. वरती जाऊन हिशोब द्यायचा आहे. वरच्या मापात पाप नाही होत, कारण पाप करेल राहतं म्हणून ते माप लागलेलं राहतं. आणि ते माप आहे बरं का, माफ नाही तिथं, ध्यानात घ्या तुम्ही. तेव्हा अहो प्रामाणिकपणा कशाला म्हणते सगळे बरेच लोक आता काय म्हणते माहिती आहे का, मी सोशल मीडियावर पण पाहत राहतो, मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे, आपल्याला काय ताकाला जाऊन गाडगं ल लपवायचं काम आपल्याकडे नाही राहत. मी सोशल मीडियावर असे बरेच कमेंट पाहतो, स्टेटस पाहतो, फोटो पाहतो, व्हिडिओ पाहतो का शिवसेनेचं वाटोळं संजय राऊत साहेबांनी केलं. आता तुमची बुद्धी तशी चालती, त्याच्यामुळे तुम्हाला तसं वाटतं की शिवसेनेचं वाटोळं संजय राऊत साहेबांनी केलं. मी तर त्यांना शंभरपैकी शंभर मार्क देतो आणि मी हे मार्क तसेच देतो जसे मी मराठा आंदोलन चालू आहे आरक्षणासाठी त्याच्या विरोधात भुजबळ साहेब उभे राहिले, त्यांना मी जसे शंभरपैकी शंभर मार्क देतो. का तर ते त्यांच्या समाजासाठी उभे राहिले. मराठा समाजातले सगळे मंत्री संत्री गांडू निघाले, ते उभा नाही राहिले त्यांच्या समाजासाठी, म्हणून मी भुजबळांना एक नंबर मार्क देतो. जरीही ते उभे राहिलेले मला आवडलं नसलं तरी पण, कारण माझ्या समाजाच्या विरोधात ते उभे राहिले, तरी पण मी भुजबळ साहेबांना एक नंबर मार्क देतो, कारण ते उभे राहिले. हे आलं का ध्यानात? तसंच संजय राऊत साहेबांना मी शंभरपैकी शंभर मार्क देतो. का तर ते पण आहे का उभे राहिले. कशात? अहो ज्यावेळेस अडचण येते का माणसाने कधी पण अडचणीच्या टायमालाच एकमेकाला धरायला पाहिजे, सोडायचं नाही एकमेकाला, बरोबर आहे की नाही? आणि जग भामट्याचं होई. आपल्या जब तेरे पास पैसा है लोक बोलेंगे कैसा है. उद्धव साहेबांवरती वेळ आल्यानंतर संजय राऊत साहेब शंभर दिवसापेक्षा जास्त वेळ, जास्त दिवस जेलमध्ये राहून आले, पण त्यांनी पक्ष नाही सोडला. ईडीच्या धाकाने त्यांनी पक्ष सोडला नाही. आता हे जे चाळीस पन्नास जण फुटून गेले, याच्यातल्या किती जणांवरती ईडी लागली?
विचार करा तुम्ही. तो एक आमदार होता कुडालचा, मंत्री होता तो केलेला, राठोड का काय त्याचं नाव, त्याच्यावरती विनयभंगाची केस होती. त्या टायमाला तिकडे एवढे आंदोलनं झाले, ह्याच भाजपवाल्यांनी त्यांच्या विरोधात आंदोलनं केले, राजीनामा घ्या म्हणले, तो माणूस जेलमध्ये गेला. अहो फुटून तिकडे गेला आणि वॉशिंग मशीन गार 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 फिरलं, ओके झालं हो माणूस. चायलं, हे कोणतं राजकारण आहे मग? विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. म्हणजे आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट. ज्या वेळेस तुम्ही विरोधात राहता त्यावेळेस तुम्ही त्यांचे दुश्मन एक नंबरला आहे, आणि ज्यावेळेस तुम्ही त्यांच्याकडे जाता ते एकदम कडेवर घेऊन येत येत तुम्हाला, तुमचं ढुंगणं पुशीत येत मग ते. हे कोणतं राजकारण? विचार करा ना तुम्ही. म्हणजे समाजात अशी जी भामटे लोक आहेत, भामटे राजकारणीच, मला पहिल्यापासून या राजकारणी लोकां, आणि मी उद्धव साहेबांच्या मागं का उभं राहिलो माहिती आहे का? तर त्यांनी जी कर्जमाफी केली का त्याच्यात माझे स्वतःचे दीड लाख रुपये कर्जमाफ झालं होतं, म्हणून मी उद्धव साहेबांच्या मागं उभा राहिलो. फडणवीस साहेबांनी जी कर्जमाफी केली तिच्यात माझा एक रुपया पास नाही झाला, त्याच्यामुळं मी त्यांच्या मागं काही जाऊ शकत नाही. उद्धव साहेब असताना आमच्या कांद्याला सत्तर ऐंशी नव्वद रुपयापर्यंत भाव भेटला, म्हणून मी त्यांच्या पाठीमागं उभा राहिलो. विचार करा तुम्ही. तरी कोरोना आला होता, आमच्या मालाला जर हमी भाव भेटला ना आणि जेवढा हमी भाव दिला ना त्या भावातच जर आमचा माल खरेदी केला ना तर आम्ही ह्या राजकारणी लोकांना कुलून देतो, कारण आम्ही शेतकरी, ब्रँड शेतकरी, बरोबर आहे की नाही? आमच्या मालाला फक्त हमी भाव लागतो आम्हाला, आम्हाला बाकी काही नाही लागत. तुम्ही तुमची काय काशी करायची ती करा. हं? आता सगळे उद्योगधंदे तर महाराष्ट्राच्या बाहेर चालले, गुजरातला. ज्या लोकांना महाराष्ट्राच्या मचा राग येतो त्यांनी गुजरातचा गु खावा, अशी मानसिकता आमच्या गावात आहे. हं? किती उद्योग गेलेत आता, ते मला काही एवढी भारी भारी नावं सुचत नाही, लय जड जड नावं आहे त्या कंपन्यांची, अख्ख्या कंपन्या गेल्या. आणि वरून म्हणतात तुम्हाला आहे ना, तुम्हाला आम्ही आहे का मग याच्यापेक्षा मोठा प्रकल्प देणार. अरे कधी महाराष्ट्रातली जनता भिकारी झाल्यावर तुमचा प्रकल्प कधी येणार आहे? बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? जाऊ द्या, यांचे घर नाही आणि ते चालूच राहणार. जाऊन द्या, आपल्याला काय जास्त आपल्या व्हिडिओचं वेळ झालं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की व्हिडिओला कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.